Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home. आज आहे बैल पोळा, तर त्यानिमित्त नैवेद्य बनवण्यासाठी मी काही पदार्थ बनवणार आहे, तर ते सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि सोबतच बैल पोळ्यानिमित्त बैलांची पूजा कशी करायची तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात पहिले मी फिक्कं वरण आणि भात बनवणार आहे. तर त्याकरता मी डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे आणि कुकर घेतलेला आहे. तर मोठ्या कुकरमध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि आता हे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित वॉश करून त्यामध्ये मी कुकरमध्ये लावणार आहे आणि सोबतच बटाटेसुद्धा टाकणार आहे त्यामध्ये. म्हणजे बटाट्याची भाजी करण्यासाठी उकडलेले बटाटे आपल्याला व्यवस्थित सोबतच शिजून भेटतील, तर त्यामुळे हे सर्व काही मी कुकरमध्ये लावणार आहे. मी छोटे छोटे बटाटे घेतले आहे उकडण्यासाठी आणि हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि वरण भाताचे जे भांडे आहेत तर त्याच्या बाजूबाजूने हे बटाटे उकडण्यासाठी ठेवायचे आहेत आणि मग कुकरला झाकण लावायचं आहे. मी कुकर लावलेला आहे शिजण्यासाठी. आता जोपर्यंत वरण भात शिजते तोपर्यंत आपण पूजेची तयारी करूया. इकडे मी बैल पूजेची तयारी करते आहे. तर त्याकरता मी एक पाट मांडला आहे, त्याच्या खालची जी जागा आहे ती एकदम स्वच्छ आहे का नाही एकदा बघितलं पाहिजे. स्वच्छ पुसून घेतलेली पाहिजे ती जागा. ओल्या कपड्याने पुसले तरी चालेल. पाट पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्या पाटावरती मी बैल ठेवणार आहे. तर आम्ही जे दरवर्षी बैल पूजतो तर तेच बैल मी यावर्षी सुद्धा ठेवणार आहे. मी ह्या बैलांना स्वच्छ पुसून घेतलं आणि पाटावर मांडलेलं आहे. आता इथे दिवा लावायचा आहे. मी इथे दिवा लावलेला आहे आणि आता गंध, कुंकू आणि अक्षता वाहणार आहे मी बैलांना. मी दिवा आणि अगरबत्ती लावलेली आहे. आता मी रांगोळी काढणार आहे.
तर ही जी मी रांगोळी काढते आहे तर ती पाटाच्या समोर तुम्ही काढू शकता आणि एकदम बारीक अशी डिझाईन असणार आहे त्याची. तर त्यामुळे रांगोळी एकदम सोपी पद्धतीची आहे ही. तर त्याकरता अशी रांगोळी पसरून घ्यायची आहे एका जाड सरळ रेषेमध्ये आणि मग असा गोल गोल चक्री आकार द्यायचा आहे. खूपच सोपी रांगोळी आहे, कोणाला पण सहज काढता येईल अशी आहे. रांगोळी तर काढून झालेली आहे. आता बैलांसाठी वस्त्रमाळ करायची आहे. मी दोन्ही बैलांसाठी अशी वस्त्रमाळ बनवणार आहे. एक मी तयार केलेली आहे आणि दुसरी सुद्धा मी तयार करणार आहे. तुम्ही एकच वस्त्रमाळ सुद्धा अर्पण करू शकता, पण मी वेगवेगळी अर्पण करणार आहे. तर तुम्ही 5, 7, 11 ह्या विषम संख्येमध्ये वस्त्रमाळ बनवू शकता. आता ह्याला मी हळदी कुंकू लावणार आहे. माझी वस्त्रमाळ पण बनवून झालेलं आहे आणि मी वाहिलेले पण आहे. आता फुलं व्हायची आहेत. मी फुलं पण वाहिलेली आहेत. वरण भात आता शिजलेला आहे, तर मी गॅस बंद केलेला आहे. आता बघूया मी. आता मी वरण फोडणी टाकणार आहे आणि बटाट्याचे साल काढून त्याची भाजी करणार आहे. वरणासाठी मी फोडणी पहिले बनवून घेतली आणि बाजूलाच वरण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडं घट्ट वरण करणार आहे मी. तर ह्या फोडणीला व्यवस्थित मिक्स करायचं आहे वरणामध्ये आणि उकळून घ्यायचं आहे.
वरण तयार झालेलं आहे. आता त्यानंतर मी भाजी करणार आहे. तर त्याकरता मी बटाटे सोलून घेतले होते आणि त्याला बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही मॅश करून पण घेऊ शकता. लसूण घेतलेलं आहे, ते पण बारीक कट करून घेतलेलं आहे फोडणीसाठी. मिरच्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि कांदा पण चिरून घेतलेला आहे. आता ह्याला मिरची, मीठ, मोहरी याची फोडणी द्यायची आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गॅसवरती एक छोटी कढई ठेवलेली आहे. थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे त्याला. तर त्यामध्ये मी थोडं तेल टाकणार आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरा मोहरी घालायची आहे. जिरा मोहरी घातल्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर लसूण घालायचं आहे. आता कांदा घालायचा आहे. तर ह्यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे आणि मीठ घालणार आहे.
कांदे व्यवस्थित परतलेले आहेत. आता ह्यामध्ये बटाटे घालायचे आहे. तुम्ही असं मॅश करत करत पण मिक्स करू शकता. आता ह्याला झाकण ठेवून वाफून घ्यायचं आहे 5 मिनिटापर्यंत. आता मी शिरा बनवणार आहे. तर त्याकरता मी एक छोटी कढई ठेवलेली आहे आणि मी ह्या वाटीने रवा घेतलेला आहे. वाटी भरून रवा आहे. थोडा भाजलेला होता रवा, तर त्यामुळे थोडंसं त्याला भाजून घ्यायचं आहे.
रवा पूर्ण भाजून झाल्यानंतरच त्यामध्ये तूप टाकायचं आहे. मी एवढा चमचा बसेल इतकं तूप टाकलेलं आहे ह्यामध्ये. आता ह्याला भाजून घेते आहे. आता मी एका पातेल्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे. ते पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मग जे भाजलेला रवा असेल त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याची एक वाफ काढायची आहे. पाणी गरम झालेलं आहे एकदम. आता ह्यामध्ये मिक्स करायचं आहे.
आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे. शिरा असा घट्ट व्यवस्थित शिजला पाहिजे. तर ह्याला वाफून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. व्यवस्थित शिजते तेव्हापर्यंत मी साखर घेतलेली आहे. जेवढा आपण रवा घेणार तर त्याच्या सव्वा पट तरी साखर असणं गरजेचं आहे, तर एकदम छान गोड चव लागते शिऱ्यासाठी. तर त्यामुळे मी एक वाटी भरून आणि त्यावरती थोडीशी आणखी साखर घेतलेली आहे. व्यवस्थित वाफ करून झालेला आहे याला. तर ह्यामध्ये साखर मिक्स करायची आहे.
सगळी साखर मी यामध्ये मिक्स केलेली आहे. आता ह्याला परत शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. शिरा शिजतोय तेव्हापर्यंत मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्याचे बारीक काप करून घेतलेले, ते टाकणार आहे मी यावरती. आम्ही नैवेद्य पण दाखवलेला आहे, शिरा, भात, वरण, पोळी आणि बटाट्याची भाजी. तर असं नैवेद्य दाखवलेलं आहे. आणि आता नारळ फोडायचा आहे. नारळ सोलून घेतलेला होता. तर हा पोळा सण महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये सुद्धा साजरा केला जातो. कर्नाटकमध्ये ह्याला बेंदूर असं म्हणतात. शेतकऱ्यासोबत वर्षभर राबणारा हा बैलजोड, तर त्याची पूजा या दिवशी केली जाते आणि शेतकऱ्याकडून आणि सर्वसामान्य सर्व लोकांकडून कृतज्ञता म्हणून बैलपूजन केलं जातं. त्यांच्याकडं घरात धनधान्य आणि शांती समृद्धी मिळावी ह्याकरता आपण प्रार्थना करत असतो आणि ही पूजा करत असतो. तर तुम्हाला सर्वांना मी केलेली ही पूजा कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन सगळे सण जे आहेत ते मी कसे साजरी करणार आहे ते सुद्धा मी शेअर करणार आहे वेगवेगळ्या व्हिडिओजमधून. तर पाहत रहा Mahi's Kitchen. Thank you for watching.